मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी दिंडोरीत बाईक रॅलीला मोठा प्रतिसाद दिंडोरी लोकसभा सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीस स्वीप दिंडोरीत बाईक रॅलीला मोठा प्रतिसाद मिळाला दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी आप्पासाहेब शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत दिंडोरी येथे बाईक रॅलीला उपविभागीय कार्यालयापासून सुरुवात करण्यात आली एक मे महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या च्या अनुषंगाने सर्व अधिकारी कर्मचारी यांनी काढलेल्या रॅलीत उपविभागीय अधिकारी आप्पासाहेब शिंदे तहसीलदार मुकेश कांबळे गटविकास अधिकारी नम्रता जगताप दिंडोरी नगरपंचायत मुख्य अधिकारी संदीप चौधरी तालुका कृषी अधिकारी विजय पाटील गट शिक्षण अधिकारी चंद्रकांत गवळी माजी सैनिक संघटनेचे तालुका अध्यक्ष भारत खानवे विस्तार अधिकारी कैलास पगार वंदना चव्हाण दिंडोरी जनता इंग्लिश स्कूलचे प्राचार्य रमेश स्वतः रॅलीत होऊन मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी जनजागृती केली या बाईक रॅलीमध्ये सर्व अधिकारी सर्व विभागाचे विस्तार अधिकारी सर्व केंद्र प्रमुख सर्व मुख्याध्यापक सर्व शिक्षक ग्रामसेवक सर्कल तलाठी नगरपंचायत अधिकारी कर्मचारी आदी अधिक सहभागी झाले होते उपविभागीय अधिकारी दिंडोरी रोड यांचे कार्यालय मुख्य रस्ता पालखेड रोड गावठाण बस स्टँड जुना कळवण रोड शिवाजीनगर आदी भागात रॅलीच्या माध्यमातून जनजागृती केली रॅलीत सहभागी अधिकारी कर्मचारी यांनी मतदान जनजागृतीचे फलक घेऊन व घोषणा देत मतदारांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करत होते मोठ्या संख्येने स्त्री व पुरुष कर्मचारी सहभागी झाले होते